नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना परत एकदा आज वोटिंग आहे. होप सगळ्यांनी आपला मतदानाचा जो अधिकार आहे तो पार पाडला असेल आणि सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. ठीक आहे, खूप खूप आभार तुमचे जे तुम्ही माझे व्हिडिओ जे कोणी माझे व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी खूप खूप आभार आणि खूप खूप धन्यवाद. सो परत एकदा खूप स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. जसं मी तुम्हाला लास्ट टाईम बोललो होतो, ज्या ठिकाणी मी राहतोय तो इंडियाज नंबर 1 प्रोजेक्ट आहे लोधा पलावा सिटी. ठीक आहे, हे असं मी बोलत सांगतोय. ठीक आहे, ते आपल्यासाठी एवढं इम्पॉर्टंट नाही आहे. आपल्यासाठी इम्पॉर्टंट हे आहे की मी जे तुम्हाला लास्ट टाईम बोललो होतो की तिकडे मी राहतो, मी त्या प्रोजेक्टचं एकदा तुम्हाला एकदा शूटिंग करणार आहे, तुम्हाला सगळ्या प्रकारे बघायला भेटणार आहे काय फॅसिलिटी वगैरे आहे काय आहे. सो आता या प्रोजेक्टचं तुम्हाला आहे ना फर्स्ट या व्हिडिओ स्टार्टिंगला मी सांगतो तुम्हाला ॲडव्हान्टेज आणि डिसॲडव्हान्टेज या दोन्ही गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये बघायला भेटतील. ठीक आहे, सो आपण बघूया या प्रोजेक्टमध्ये काय आहे, काय फॅसिलिटी आहे आणि त्या फॅसिलिटीनंतर आपल्याला ॲज अ पेमेंट आपल्याला पण काय काय गोष्टी कराव्या लागतात आणि या प्रोजेक्टमध्ये आपल्याला काय काय गोष्टी अवेलेबल आहे त्या सगळ्या गोष्टी आता आपण बघणार आहोत. सो चला आपण या व्हिडिओमध्ये आपण बघूया पुढे या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय बघणार आहे. आतमध्ये म्हणजे आपल्या जर रेसिडेंट आपल्याला काय काय फॅसिलिटी अवेलेबल आहेत त्या सगळ्या गोष्टी आपण आता बघणार आहोत. सो चला आता पलावाचा जो प्रोजेक्ट आहे हे गेट नंबर आहे, या गेटवरून आपण चालू केली आहे आपली जर्नी. त्या साईडला ज्या तुम्हाला दिसतात या सगळ्या बस आहेत ज्या पलावाच्या इथून डोंबिवलीसाठी डायरेक्ट जातात आणि इंटरनल पलावासाठी मग तुम्ही जाऊ शकता. ठीक आहे, सो डेफिनेटली आपण बघूया आता ह्या प्रोजेक्टमध्ये काय काय. इथे जे तुम्हाला दिसतं हे पुढे हे बस स्टॉप आहे जो पलावाने आता रिसेंटली बनवला आहे, पहिला बस स्टॉप नव्हता. ठीक आहे, या बस स्टॉपवरून आहे ना बसेस वगैरे जातात, जसे डोंबिवली स्टेशनला पण जातात आणि इंटरनल आतमध्ये पण कोणाला जायचं असेल तर या सगळ्या बस अवेलेबल आहेत. सो आपण टाईम टेबल पण बघूया. बसचं टाईम टेबल तुम्हाला मी दाखवतो कशा पद्धतीने आहे. ठीक आहे, हे बघा इथे जे आहे हे डोंबिवलीचं बस शेड्यूल अवेलेबल आहे. संडे अँड पब्लिक हॉलिडेवरती पण अवेलेबल आहे. डोंबिवलीमध्ये जर तुम्ही बघितलं तर सकाळी तुम्हाला मॉर्निंगला देखा 6 वाजल्यापासून तर रात्री 1:15पर्यंत डोंबिवली टू हब, म्हणजे इथून रात्री जी 1 वाजून 15 मिनिटांची ट्रेन निघते ती रात्री 2 वाजता हबला जाते. म्हणजे डोंबिवली टू हब म्हणजे तिकडे हब म्हणजे पलावा आणि हब टू डोंबिवली. ठीक आहे, Dombivli to hub, hub to Dombivli म्हणजे हे लेकशोर ग्रीनमधून ते डोंबिवली स्टेशनला जाणाऱ्या बस आहे आणि हे जे डोंबिवली टू हब आहे ते डोंबिवली स्टेशनपासून आपल्या इकडे लेकशोरमध्ये येणाऱ्या बसेस आहे. तर हे सगळं टाईम टेबल आहे, ते तुम्ही बघू शकता.
ही जी बस लागलेली आहे ती डोंबिवली स्टेशनसाठी लागलेली आहे, जी डोंबिवली स्टेशनला जाणार आहे इथून. सो लोक इथे एक्सपेरिया मॉलसाठी पण तुम्ही बघू शकता, इथे एक्सपेरिया मॉलसाठी पण आहे. लेकशोर ग्रीनपासून कोणाला जर एक्सपेरिया मॉलसाठी जायचं असेल तर इथून 3 ते 4 किलोमीटर लांब आहे. तर मॉलला पण जायचं असेल तर यांच्या इंटरनल बस सेवा अवेलेबल आहेत. कनेक्टिव्हिटीच्या प्रमाणे जर तुम्ही बघितलं तर बस सेवा चांगल्या प्रकारे अवेलेबल आहे. इंटरनल बस स्टॉप पलावा, हा इंटरनल बस स्टॉप आहे. ते जर तुम्ही बघितलं तर इथे एक जे विंडो आहे त्या विंडोमध्ये नाही त्या तुम्ही बस तिकीट वगैरे काढू शकता पलावा डोंबिवली स्टेशनला जाण्यासाठी येण्यासाठी. आणि हे इथं पलावाचं गेट आहे आतमध्ये, जे इथून तुम्हाला एंट्री वगैरे भेटते. सो ठीक आहे, सो आपण डेफिनेटली आता बघूया आतमध्ये जाऊन आपल्याला काय काय गोष्टी अवेलेबल आहेत. सो हे गेटवरती. सो मित्रांनो, आपण आता हे गेटपासून सुरुवात करूया. हे जे तुम्हाला गेट दिसतंय या गेटवरती ज्यावेळेस तुम्ही आतमध्ये एंट्री करता, जर तुमच्याकडे पलावाचा जर स्टिकर असेल गाडीवरती तर तुम्हाला इथून डायरेक्ट जाऊन देणार. जर नसेल तर तुम्हाला इथे एंट्री वगैरे करावी लागते. जर तुमच्याकडे काही सामान असेल त्याची एंट्री पण करावी लागते. तुम्ही का घेऊन आले? सो चला आता आपण गेटच्या पुढचा पार्ट बघूया. ठीक आहे, तो तुम्हाला मी दाखवतो. इकडे आता पलावाच्या आतमध्ये जे काम चालू आहे हे ॲक्च्युली थोडं कॉर्पोरेटचं काम चालू आहे. इकडे HDFC बँकचं सर्व्हिस सेंटर आहे, ते चालू होतं आहे. ठीक आहे, सो आपण आतमध्ये पण जाऊन बघूया कशा प्रकारे ते सर्व्हिस सेंटर आहे. ठीक आहे, हे बघा इथे तुम्हाला दिसत असेल. सो इकडे हे कॉर्पोरेटची बिल्डिंग चालू आहे. सो कॉर्पोरेटची बिल्डिंग तुम्ही बघू शकता, इथे HDFC centre वगैरे होणार आहे. सो झाल्यानंतर भरपूर जॉब इथे तुम्हाला क्रिएट होते. सो I hope so आपण पण इथे चांगल्या प्रकारे जॉब करू शकतो. सो let's see, बघूयात आपण. मस्त प्रकारे इकडे काम चालू आहे. इथे दोन स्कूल्स पण आहे, ते स्कूल पण आपण बघूया. तुम्ही बघू शकता दोन बोर्ड पण आहेत इथे, ते स्कूल पण आहेत. हे चांगलं इथे स्कूल आहे, दोन स्कूल आहे इथे, लोधावत स्कूल आणि श्रीराम स्कूल म्हणून पण आहे. ते पण आपण तर आपण बघितले मित्रांनो. चला आता आपण स्कूलच्या पुढचा भाग बघूया. जसं मी तुम्हाला HDFC बँकचा सेंटर पण दाखवलं आहे. सो चला आता पुढचा भाग बघूया. इथे आतमध्ये क्लब हाऊस वगैरे आहे. क्लब हाऊसमध्ये swimming pool, gym, indoor game, cinema या सगळ्या गोष्टी इकडे अवेलेबल आहेत. या क्लब हाऊस, हे पूर्ण क्लब हाऊसचा एरिया आहे. म्हणजे इथं तुम्ही ज्यावेळेस फ्लॅट वगैरे परचेस करणार किंवा या सगळ्या फॅसिलिटी तुम्ही यूज करू शकता. सो मित्रांनो, एक क्लब हाऊस आहे, जसं मी तुम्हाला बोललो त्या क्लब हाऊसमध्ये indoor game, cinema, gym, swimming pool या सगळ्या गोष्टी तुम्हाला अवेलेबल. ॲज अ रेसिडेंट तुम्ही या सगळ्या गोष्टी यूज करू शकता. आता याचा ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज काय मी ते सगळं तुम्हाला शेवटी सांगणार आहे. ठीक आहे, सो आता आपण याच्यानंतर बघूया, इथे एक सुंदरसं मंदिर पण आहे, ते मंदिर आपण बघूया कशा पद्धतीनं ते मंदिर आहे. ठीक आहे, अशा महादेवाचं मंदिर आहे, ते तुम्हाला मी दाखवतो. सो चला, आता आपण चाललेलो आहे मंदिर बघायला. सो आपण बघूया महादेवाचं मंदिर. ते बघा, हे पाठीमागं जे दिसतं हे तुम्हाला मंदिर आहे. इथे आतमध्ये पण आपण जाणार आहे. आतमधले पण मी तुम्हाला दाखवतो मंदिर कशा पद्धतीने आतमध्ये. खूप छान मंदिर यांनी बनवलेलं आहे इथं आणि यांचं जे प्रत्येक प्रोजेक्ट आहे त्या प्रत्येक प्रोजेक्टमध्ये त्यांनी हे मंदिर दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता, मंदिराच्या आजूबाजूला बसायला पण मस्त जागा आहे. प्रत्येक प्रोजेक्टमध्ये यांच्या हे मंदिर आहे. सो आपण आतमध्ये जाऊन बघूया मंदिर कशा पद्धतीने आहे. हर हर महादेव. चला, आता आपण मंदिर बघूया पद्धतीने. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सो मित्रांनो, चला आता आपण ज्या लेकशोर ग्रीन प्रोजेक्टमध्ये राहतोय त्या प्रोजेक्टमध्ये मी तुम्हाला आतमध्ये ज्या फॅसिलिटीज सांगितल्या, क्लब हाऊस तुम्हाला मी दाखवलं आहे, तुम्हाला मी मंदिर पण दाखवलं आहे आणि आतमध्ये जो तुम्ही नजारा आहे बिल्डिंगचा किंवा जे रोड्स वगैरे आहे ते आतमध्ये तुम्ही व्हिडिओमध्ये नक्कीच बघितले असतील. ठीक आहे. सो इथे लेकशोर ग्रीन, डाऊनटाऊन आणि क्राऊन असे तीन प्रोजेक्ट आहे. ठीक आहे. तर त्याच्यामध्ये मी लेकशोर ग्रीनचंच फक्त तुम्हाला दाखवत आहे. ॲक्च्युली मी तुम्हाला अजून डिटेल्समध्ये दाखवलं असतं ते कॉलेज वगैरे थोडं आतमध्ये, पण ॲक्च्युली थोडा कसं रिस्ट्रिक्टेड व्हिडिओ आपण काढू शकत नाही आहे, म्हणून तिकडे व्हिडिओ आपल्याला काढून देत नाही, म्हणून मी शॉर्टमध्ये जस्ट व्हिडिओ शूट केलेले आहे. तिकडे पण गेटवरती पण मला जास्त त्यांनी काढून देत नव्हते, पण मी कसे तरी व्हिडिओ मॅनेज करून काढले तिथे. आता इथे पुढे ना एक गार्डन आहे, त्या गार्डनला आपण जाऊया, तिथे बसून आपण गप्पा मारूया पुढच्या, आणि मग आपण तुम्हाला मी ॲडव्हान्टेज आणि डिसॲडव्हान्टेज दोन्ही गोष्टी सांगतो आणि मग मी तिथे व्हिडिओ बंद करणार आहे. ठीक आहे. ओके, चला. सो बघूया आपण पुढची जे गार्डन कुठे आहे ते बघूया आपण. चला आधी. ABC MLCP पार्किंगची बिल्डिंग आहे. त्याच्यानंतर 18th Street, 19th Avenue and Taloja Road exit. तर तलोजासाठी पण इकडून आपण डायरेक्ट एक्झिट घेऊन जाऊ शकतो. सो आपण बघूया, जे तुम्हाला रो हाऊस तुम्हाला बोललो होतो जे प्रायव्हेट आहे ते तुम्हाला मी आता दाखवतो. मित्रांनो, आता तुम्ही ते बघू शकता, लोधा विला रॉयल हा खूप मोठा एकदम पॅलेस टाईपमध्ये इथे काम चाललेलं आहे रो हाऊसचं, जिथे आतमध्ये तुम्हाला स्विमिंग पूल सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात. जसं आपण मूवीमध्ये बघतो ना, एखाद्याचा विला असतो, त्या विलामध्ये आतमध्ये स्विमिंग पूल या सगळ्या गोष्टी असतात, त्या सगळ्या बेनिफिट इथे पलावा देणार आहे. पुढं गार्डनला जाऊया, अजून रोडमध्ये काय काय त्या गोष्टी पण तुम्हाला बघायला भेटतील. आपण गार्डनला जाऊया. ओके, चला बाय.
ठीक आहे. सो चला मित्रांनो, मी तुम्हाला ऑलमोस्ट या व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी कवर केलेल्या आहेत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण डाऊनटाऊनचा पूर्ण व्हिडिओ बघूया आणि क्राऊनचं पण आपण बघूया आणि जो मानपाड्याला पण एक प्रोजेक्ट आहे तो प्रोजेक्ट पण आपण बघूया, कारण हा सगळा आजूबाजूचा परिसर आहे जिथे मी राहतो आहे. ठीक आहे. सो मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही माझा व्हिडिओ लाईक करू शकता, सबस्क्राईब करू शकता आणि शेअर पण करू शकता. सो या इन्फॉर्मेशन माझा सांगण्याचा उद्देश हाच होता, कारण जे पण आपले मराठी बांधव आहेत किंवा दुसरे पण कोणाला घ्यायचे असेल तर तुम्ही डेफिनेटली इथे फ्लॅट घेऊ शकता. पण घेण्याच्या आधी तुम्ही सगळे पूर्ण चौकशी करा, तुम्हाला काय काय इथे पे करावं लागेल आणि एकदा तुम्ही आतमध्ये प्रोजेक्ट बघून या, कारण कोणी ना कोणी तुमच्या जर तुम्ही ज्यावेळेस इथे फ्लॅट बघेल, सॅम्पल फ्लॅट बघून जाता पलावा थ्रू, तर डेफिनेटली तुम्ही ना थोडंसं कोणी ओळखीनं, कोणी ना कोणी ओळख आहे किंवा नाही पलावामध्ये बघा आणि जर कोणी तुमच्या ओळखीचा असेल तर त्यांच्या थ्रू पलावामध्ये आतमध्ये येऊन सगळे प्रोजेक्ट बघा. आतमध्ये बघितल्यानंतर डेफिनेटली तुमचं मन तर करणार नाही की मला नाही घ्यायचा, डेफिनेटली तुम्ही हाच बोलणार घ्यायला, पण तरी पण बाकीच्या सगळ्या गोष्टी त्या कन्सिडर करून मग तुम्ही फ्लॅट घेण्यासाठी पुढे डिसिजन घेऊ शकता. सो ओके, चला आता हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करतो आहे. व्हिडिओ तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Okay, bye bye.